उपकार आ आ संतांचा उपकार आ आ संतांचा उपकार आ संतांचा उपकार आ आ
संताचा उपकार आ संताचा उपकार आ संताचा उपकार आ संताचा उपकार
संतांचा उपकार आ संतांचा उपकार आ संतांचा उपकार आ आ संतांचा उपकार संतांचा उपकार संतांचा
संताचा उपकार आ संताचा उपकार आ संताचा उपकार आ संताचा उपकार.
वरनावया नाही पार, वरनावया नाही पार, वरनावया नाही नाही पार वरणावया नाही पार आपणा सारिखे करीती आ सारिखे करीती आ सारिखे करीती आ आ आपणा सारिखे करीती आ
वर्णावया
नाही
नाही पार, वर्णावया नाही पार, वर्णावया नाही पार, वर्णावया नाही पार, आपणा सारखी करीती, आपणा सारखी करीती, आपण सारखी करीती, आपण सारखी करीती.
जाती कुळ नाही याती कुळ नाही याती याती कुळ याती कुळ नाही चिती याती कुळ. रिटर्न आवाज येत नाही, रिटर्न लगेच येत नाही ते. याती कुळ याती कुळ आ आ आ.
याती कुळ, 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 आ आ याती कुळ, याती कुळ, याती कुळ, याती कुळ नाही तिथी, याती कुळ नाही तिथी, याती कुळ नाही तिथी, याती कुळ नाही तिथी, याती कुळ, याती कुळ, याती कुळ, याती याती कुळ, याती कुळ. आ आ याती कुळ, याती कुळ, याती याती कुळ.
याती कुळ नाही चिते, याती कुळ याती कुळ नाही चित्ती, याती कुळ नाही चित्ती, नाही चित्ती, नाही चित्ती. आ आ याती कुळ नाही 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 आ.
याती कुळ नाही, याती कुळ नाही. सा ग ग सा ग प प ग प द द प द नि नि द नि सा सा नि सा ग ग सा नि सा ध नि प प द ग प सा ग प द नि सा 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 ग प द नि सा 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 ग प द नि सा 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 ग ग सा ग प प ग प द द प द नि नि द नि सा सा नि सा ग ग सा नि सा ध नि प प द ग प सा ग प द नि सा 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 ग प द नि सा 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 ग प द नि सा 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 ग ग सा ग प प ग प द द प द नि नि द नि सा सा नि सा ग ग सा नि सा ध नि प प द ग प सा ग प द नि सा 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 ग प द नि सा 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 ग प द नि सा सा सा. याती कुळ याती कुळ याती कुळ नाही ती, याती कुळ नाही ती आपणा सारिके करीती, आपणा सारिके करीती, आपणा सारिके करीती, आपणा सारिके करीती.
हरी विठ्ठल. टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 हरी विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल.
टाळी वाजवा भजन करा, टाळी वाजवा भजन करा. विठ्ठल
हरी विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवा भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेवा नाही पार, आपणा सारिखे करीती, याती कूळ नाही चित्ती.
तुकाराम.
दया अंतरात वसे, दुजे पण तेथे नसे. आपणा सारिखे करीती, याती कूळ नाही चित्ती. उदारपणे उदार, उदारपणे उदार, एका जनार्दनी निर्धार. आपणा सारिखे करीती, याती कूळ नाही चित्ती. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल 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 विठ्ठल
मायबाप टाळी वाजवा सर्वजण. जय हो महिला मंडळ, पुरुष मंडळ.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल देव जगद्गुरु भगवान ज्ञानेश्वर महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु नारायणपुरी महाराज, सद्गुरु dog maharaj, आर्य सनातन हिंदू धर्म की हर हर हर.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि. समचर.
सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहित पाणिमण्डनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलासं विठ्ठलं चिंतयामि. हा चौक भरिला आसनी,
आ चौका भरिला आसनी,
चौक भरिला
आ पाचारिली कुल स्वामी, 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 पाचारिली कुल स्वामी.
वैकुंठ
वासिनी वैकुंठ वासिनी, वैकुंठ वासिनी, वैकुंठ
वासिनी वैकुंठ वासिनी.
ये धावोनी झडकारी, आ ये धावोनी
झडकरी धावनी झडकरी, येई धावनी झडकरी, आ रंगा येई हो विठाई, आ रंगा येई हो विठाई,
रंगा येई हो विठाई, रंगा येई हो विठाई.
नदी गौतमीचे तटी जन्म झाला, आधी ब्रह्म वेदांत तपे पूर्ण केला, दिली भेटी देवे आले पंढरीला. नमस्कार माझा नगद नारायणाला. सद्गुरु वामन भाऊ परब्रह्ममूर्ती, तयाची काय कीर्ती वर्णू माझे मती. विश्वात्मक देव ज्यांनी ऋणी केला, नमो सदा त्या गुरु वामननाथाला. सद्गुरु भगवान ऐश्वर्य मूर्ती, धौम्य ऋषी स्थानी जयाची वस्ती, अखंड प्रबोधन करून तारिले सर्वाला. नमस्कार माझा भगवान बाबा.
ओम नमो सद्गुरु जोगनाथा, तुमचे चरणावरी ठेवी तुम्ही माथा, कृपा करून सनाथ करावे अनाथा. नमस्कार माझा सद्गुरु जोगनाथा. मस्तक हे
पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या,
वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
हा मस्तक हे पायावरी,
वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त सेवेकरिता निवडलेला अभंग अध्यात्म क्षेत्रातील वारकरी संप्रदायाच्या गौरवशाली परंपरेचे थोर उपासक देवमान्य विश्ववंदनीय महाराष्ट्र भूषण वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे पंचम वेद निर्माते जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांचा त्या ठिकाणी आपण चार चरणाचा अभंग उपस्थित केलेला आहे. आणि या अभंगाद्वारा श्री संत एकनाथ महाराज संत या मृत्यू लोकामध्ये येतात, कशा करता येतात त्याचे प्रयोजन सांगतायत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तन सेवेला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं अगत्याचं ते वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. त्या दृष्टीने महाभगवती सलीला पवित्र गोदा मातेच्या तीरावरती वसलेलं आपलं गाव आंबट टाकळी अंतर्गत घेवरी घेवरी या गावामध्ये गेली 19 वर्षापासून चालत असलेली ही परंपरा आहे. शारदीय नवरात्र उत्सव, बरोबर आहे ना? नवरात्र उत्सवानिमित्त होऊ घातलेला हा ज्ञानयज्ञ नामयज्ञ त्या ठिकाणी आहे.
आणि या यज्ञामध्ये माझ्यासारख्या एक साधकाला, वारकऱ्याला सुद्धा छोटीशी आहुती टाकण्याची संधी आपल्या गावकरी मंडळीने, सप्ताह कमिटी आणि ज्यांच्या मार्गदर्शनाने, ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम चालू आहे, हरिभक्तीपरायण आदरणीय रामायणाचार्य, भागवताचार्य, एक युवा कीर्तनकार, आपल्याच गावचे सुपुत्र रामेश्वरजी महाराज भाकड यांच्यामुळे, सप्ताह कमिटीमुळे, आमचे गणेश महाराज असतील काळे, हरिभक्तीपरायण आमचे बप्पा महाराज असतील, हरिभक्तीपरायण आमचे जिजा असतील, ही सर्व मंडळी गावकरी मंडळी, या गावकरी मंडळीच्या परिश्रमातून चालत असलेला हा उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे. आज आनंद एका गोष्टीचा वाटतो, 19व्या वर्षामध्ये आपण वाटचाल करत आहोत. कारण वारकरी संप्रदाय हा पाहिजे तेवढा सोपा नाही. बाकीचे कार्यक्रम टिकवता येतात, पण वारकरी संप्रदायातले जे कार्यक्रम आहेत हे विशिष्ट चाकोरीमध्ये असतात आणि चाकोरी सांभाळत असताना बऱ्याचशा माणसाला ते जड होतं, मग कुठेतरी बंद पडतं, कुठे सुरू होतं. पण मी धन्यवाद देतो गावकरी मंडळीला, कार्यकर्ते मंडळीला मी धन्यवाद देतो. पुनश्च तुमच्या चरणारविंदी नतमस्तक त्या ठिकाणी होऊन एकच आपल्याला सांगेल, 19 वर्ष नाही 19 पिढ्यापर्यंत सुद्धा आपण असोत किंवा नसोत, सुरू केलेली जी परंपरा आहे ही अशी चंद्र सूर्य आहे तेपर्यंत आपल्या गावामध्ये तेवत राहावी, हे राहतंय. फक्त आमच्या गेवराई तालुक्याचे माजी मंत्री आमदार शिवाजीराव पंडित दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्व महाराज मंडळी होतो. दादांनी तिथं एक गोष्ट आम्हाला सांगितली, पुढाऱ्यालाही सांगितली ना आम्हालाही सांगितली. काय सांगितलं? ते म्हणले, गड्या तुमच्या पाय पडतो आम्ही, तुम्ही महाराज मंडळी आमचं सर्वांचं श्रद्धास्थान आहे. हे राजकारणी मंडळीमुळे ह्या सर्व उपक्रम त्या ठिकाणी चालतो, परंतु दोन क्षेत्रामध्ये भिन्नता आहे. राजकीय क्षेत्रामध्ये भिन्नता आहे आणि संप्रदायामध्ये भिन्नता आहे. कार्य वेगळं वेगळं कार्य आहे. म्हणून ज्याने त्याने ज्याचं त्याचं कार्य करत राहा, ज्या त्या क्षेत्रामध्ये ज्या त्या व्यक्तीने त्याचं कार्य उत्स्फूर्तपणे करावं, त्या कार्याच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास, गावाचा भौतिक विकास असेल, आध्यात्मिक विकास असेल, एक आगळी वेगळी जीवनातील क्रांती असेल, नवयुवकाची क्रांती असेल, ही क्रांती घडावी. फक्त याच्यातलं त्याच्यात जाऊ नये, त्याच्यातलं याच्यात येऊ नये. विठ्ठल विठ्ठल.
मजा आहे. हे सगळंच करायचं असतं. जन्माला आलोत ना आपण, प्रत्येकाने प्रत्येक आपापलं कार्य करायचं असतं, परंतु धार्मिक कार्य करत असताना एकोप्याने. आणि आजचा दिवस महत्वाचा आहे, फार महत्वाचा दिवस. आजचा हा विजयदशमीचा दिवस तुम्ही रात्री भरपूर ऐकले, मी जास्त वेळ घेणार नाही, भरपूर ऐकलंय. आजचा विजयदशमीचा दिवस आहे, आज क्रांतीचा दिवस आहे, आज विजयाचा दिवस आहे, आज ऐक्याचा दिवस आहे. आम्हाला सर्वांना एकत्र आणणारा हा आजचा उत्सव आहे. पौराणिक कथा भरपूर आहेत, तुम्ही ऐकल्या असतील. पांडवाचा विजय याच तिथीला त्या ठिकाणी होतो, रामाचा विजय याच तिथीला होतो. हिंदवी स्वराज्याची संस्थापना करत असताना छत्रपती शिवबाने सुद्धा याच मुहूर्तावरती आपली त्या ठिकाणी भगवी पताकावरती केली. असे अनेक आपल्यासमोर पौराणिक कथा आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला वेळ घालवायचा नाही. अनेक कथा आहेत. हा क्रांतीचा दिवस आहे दादा. आज विश्वाच्या बाजारामध्ये एवढा मंडप जर सोडला तर सर्व जाती धर्माच्या माणसाला येण्याकरता आता मंडप शिल्लक नाही. विठ्ठल विठ्ठल, एवढाच एक मंडप आहे. आणि म्हणून या मंडपाचं वैभव तुम्ही प्रत्येक वर्षी वाढवताय. कोरोनामध्ये सुद्धा तुम्ही याला बंद ठेवलं आहे, त्या परिस्थितीमध्ये ही परंपरा चालू ठेवली, म्हणून पुनश्च तुम्हाला धन्यवाद मी त्या ठिकाणी देतो आजच्या या कीर्तनाकरता. आज असं एक समाधान वाटतंय. याच्यात लंगडं कोणी नाही, म्हातारं कोणी नाही, दात पडलेलं कोणी नाही, सगळे तंदुरुस्त आहेत. मीच आज
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. जिजा, तुम्हाला सगळ्याला माझे हात जोडून विनंती आहे, तुमच्या पायावरती मी पुन्हा नतमस्तक होतो. पण हे जे पाठीमागं उभा राहिलेले आहेत आणि या बाजूला जे उभा राहिलेले आहेत ना, यांच्याकरता काय झालं तरी चालेल, पण यांच्या पाठीशी उभा राहणं आपलं काम आहे आज.
आज यांच्या पाठीशी आम्ही जर उभा राहिलो नाही, त्यांना गावाचं नाव सांगत नाही दादा. येताना एक असं खोल खड्ड आहे, थोडंसं ओढ आहे, त्या वड्यापासून दुसऱ्या वड्यापर्यंत येऊस तर का रे पुरुषोत्तम, चार देव्या पाहिल्या आम्ही, चार देव्या, चार ठिकाणी देव्या बसवलेल्या. रोडवर एवढ्या आहेत, गावात किती असतील आम्हाला माहिती नाही. एका एका देवी समोर 100-100 मुलं, त्या महिला सुद्धा देव्या सुद्धा एवढ्या रंगून गेल्या, ते आमची गाडी आलेली सुद्धा त्यांना कळाली नाही. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
येताना पाहिलं आम्ही आता.
गावच.